श्लोक एकोणचाळीसावा. एषा ते भिहिता सांख्ये बुद्धिर्योगे त्विमां शृणु बुद्ध्या युक्तो यया पार्थ कर्मबंधं प्रहास्यसि. अर्थ, हे अर्जुना, हा विचार तुला सांख्य मतानुसार सांगितला. आता योग मतानुसार विचार ऐक. या विचाराचा आश्रय केला असता तू कर्मबंध दूर करू शकशील. विवरण. अर्जुनाने युद्ध करावे यासाठी भगवंतांनी वरील श्लोकात जो युक्तिवाद केला त्याला सांख्यमत असे म्हटले आहे. येथे कपिल मुनींनी सांगितलेले सांख्यमत एवढाच अर्थ अभिप्रेत नाही. येथे सांख्यबुद्धी हा शब्द आला आहे. याचा अर्थ युक्तिवाद किंवा तर्कवाद असाही आहे. सम अधिक ख्या, सम्यक आख्यान म्हणजेच उत्तम रीतीने प्रतिपादन करणे, म्हणून येथे युक्तिवादाला सांख्यवाद असे म्हटले आहे. श्रीकृष्ण उत्तम वाक्पटू होते. आपले म्हणणे ते मोठ्या कौशल्याने, चतुराईने इतरांना पटवून देत असत. अर्जुनाची शंका भीष्म, द्रोण व कौरवादी यांना मारण्याने पाप लागेल ते कसे लागणार नाही, ही गोष्ट शरीराची विनाशकारिकता आणि आत्म्याचे अविनाशित्व या गोष्टी सांगून आत्मा अमर असल्याने त्याचा कोणी नाश करू शकत नाही. त्याचप्रमाणे युद्धाचे हिंसात्मक कर्म केल्याने जे पाप लागेल, दोष उत्पन्न होईल, त्याचे निराकरण म्हणून निष्काम बुद्धीने सुखदुःखाचा विचार न करता केलेल्या कर्तव्य कर्माने पाप लागणार नाही तर कल्याणच होईल असा युक्तिवाद भगवंतांनी केलेला आहे. आणि तो अर्जुनाला पटण्यासाठी योगमार्ग किंवा उद्योगाचा मार्ग या श्लोकातून सांगितलेला आहे. श्लोक एकोणचाळीस, चाळीस आणि एक्केचाळीस मध्ये योगबुद्धी म्हणजेच निष्काम कर्माचे अनुष्ठान करणारी बुद्धी. याशिवाय योगाचा अर्थ याच अध्यायात कर्मकुशलता आणि चित्ताचे समत्व असाही पुढे सांगितलेला आहे. म्हणजेच कर्मप्रावीण्य आणि सिद्धी असिद्धी याविषयी समबुद्धी. प्रत्येक कर्म योग्य प्रकारे व्हावे म्हणून कुशलता आणि तत्परता यांची गरज आहे. याचेच नाव बु योगबुद्धी आहे. महामुनी पतंजलींनी सांगितलेला योग हा नव्हे, हा वैदिक कर्मयोग असून गीतेत यालाच निष्काम कर्मयोग म्हटले आहे. याचे आचरण केल्यास बंधन दूर करता येते. लढाई म्हणजे कर्म करणे आलेच, त्याचे फळ किंवा त्या कर्माचे बंधन कसे दूर करावे त्याची युक्ती सांगून त्याप्रमाणे कर्म केल्यास युद्धाचे फळ त्यास भोगावे लागणार नाही असे भगवान अर्जुनाला सांगत आहेत.
धन्यवाद.